हिंगणघाट अल्लीपूरमधून आपले हे शेतकरी दादा आलेले आहेत. दादांना सर्वप्रथम स्वागत करूया. दादा, सहर्ष स्वागत तुमचं. त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. काय घेण्यासाठी तर त्यांनाच विचारूया, काय घेतलं आज तुम्ही?
आज Powar weeder घेतला आहे मी.
Powar weeder हा 7 HP पूर्ण अवजार असेल मित्रांनो. रोटर असेल, औतवकर असेल, त्यानंतर या ठिकाणी रेझर असेल, फन, पास आणि कोळपणीचं दोन तुकडं, लोखंडी चाकं, हे सगळं घरपोच मित्रांनो आपण दादांना या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही सुद्धा घ्यायचं असेल तर फक्त तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी येण्यासाठी 5000 रुपये भरा आणि घरपोच तुम्हाला ही वस्तू मिळेल मित्रांनो. कुठे मिळेल? NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर. तर या ठिकाणी जरूर तुम्ही संपर्क करा आणि ही मशीन <clears throat> घेण्यासाठी आम्हाला आमच्या WhatsApp नंबरवर संपर्क करा. WhatsApp नंबर आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या पंढरपूरच्या पावननगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो. त्या ठिकाणी जर हिंगणघाट परिसरामध्ये कोणाला Powar weeder घ्यायचा असेल तर निश्चितपणानं तिथं दादा डेमो दाखवचाल का?
हो, नक्की दाखवेल.
तर दादाने कबूल केलं आहे, तिथं डेमो दाखवतो, बघा आणि निश्चितपणाने खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो.